अनुदान दिलं त्यात ई पीक पाणी न झाल्यामुळे बरेच शेतकरी त्यातून वंचित राहिले आपण खरीपमध्ये एक जुलै ते पंधरा सप्टेंबर पर्यंत शेतकरी स्तरावर ई पीक पाणी करतो आणि सोळा सप्टेंबर पासन एकतीस ऑक्टोबर पर्यंत सहाय्यक स्तरावर तसेच रबीच्या बाबतीत ही आपण एक जानेवारी ते पंधरा जानेवारी पर्यंत शेतकरी स्तरावर आणि सोळा जानेवारीपासून अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत सहाय्यक स्तरावर करतो सहाय्यक स्तरावर म्हणजे आपल्या प्रशासनानं ही ई पीक पाणी करणं गरजेचं असतं तो सहाय्यक स्तरावर सुद्धा आपण रब्बीचा जर ह्या वेळेसचा अभ्यास केला तर फक्त सत्तावीस टक्के ई पीक पाणी झाली मग ई पीक पाणी जर शासनाकडनं स्व होत नसेल आणि त्यामुळे जर शेतकरी वंचित राहतात ते ॲप चालत नाही त्या ॲपच्या बाबतीत नेटवर्क चालत नाही अपलोड केला तरी फोटो त्या पोर्टलवर दिसत नाहीत मग शासन स्तरावर त्या ॲपच्या चुकीमुळे जर शेतकरी कुठल्याही लाभापासून वंचित राहत असतील तर ही आठ वगळणार का आणि शासन स्तरावरही हूस होत नसेल तर ह्याला जबाबदार कोण अध्यक्ष मोदय सर्वप्रथम एपीक पाणीच महत्व हे आपण लक्षात घेतलं पाहिजे विशेषतः केंद्र सरकार मार्फत ई पीक पाणी करावी असे देखील निर्देश आहेत परंतु मुळात लागवडीचं क्षेत्र किती क्रॉपच प्रमाण किती ह्याकरता एपीक पाणी अत्यंत गरजेची आहे एकंदरीत धोरणात्मक विषयासाठी देखील ई पीक पाणी अत्यंत गरजेची आहे ज्या वेळेला अतिवृष्टी होते त्यावेळेस देखील ई पीक पाणीचा आपण आधार घेऊन आपण शेतकऱ्यांना मदत करतो ई पीक पाणी नोंदणी रद्द करणं म्हणजे आपण अत्याधुनिक जगाकडे वळत असताना आपण मागे जाणं असं होतं परंतु मूळ प्रश्नामध्ये अध्यक्षमध्ये जो अंतर्भाव आहे की नेटवर्क नसल्यामुळे ई पीक नोंदणी होत नाही खरं म्हणजे एवढी मोठी यंत्रणा आपल्याकडे कृषी आणि महसूलची आहे की आपण शंभर टक्के पीक पाहणी करू शकतो पण त्याच्यामध्ये कुठेतरी एक कचराही म्हणू शकतो आपण किंवा जाणीवपूर्वक म्हणू शकतो त्याप्रमाणे ही ई पीक पाहणी पूर्ण त्या ठिकाणी करण्यात येत नाहीत कारण सांगितलं जातात आज थोडा बहुत डोंगरी भाग सोडला तर महाराष्ट्रात असा भागच नाही की ज्या ठिकाणी नेटवर्क येत नाही फार कमी भाग आहे म्हणजे तो पाच किंवा सात टक्के भाग असेल त्र्याण्णव टक्के महाराष्ट्रातल्या भागात नीट नेटवर्क आहे आणि पीक पाणी झालेली आहे मग राहिलेल्या शेतकऱ्यांचं काय ते ऍप चालत नाही त्याच्या बाबतीत शासनाचं धोरण काय नाही अध्यक्ष मोदय याच्यामध्ये आपण जर का आकडे जर का पाहिले तर आपण पणन हंगामामध्ये आपण दोन हजार तेवीस चोवीस ला आ, सहा लाख बारा हजार इतक्या शेतकऱ्यांची आपण नोंदणी करून घेतली होती जी दोन हजार चोवीस पंचवीस ला ही नोंदणी आपण सात लाख पस्तीस हजार आपण केली आहे जवळपास एक लाखांनी नोंदणी ही वाढलेली आहे त्यामुळे इपीक पाणी नोंदणी ही होत नाहीये किंवा त्याचं प्रमाण कमी असं नाहीये दर महिन्याला याची वाढ होते दोन हजार एकवीस पासून आपण याची आपण सुरुवात केलेली आहे स्तरावर आणि सहाय्यक स्तरावर सुद्धा फक्त सत्तावीस टक्क्यापर्यंत यावेळी रब्बीची पीक पाणी झालेली आहे तर राहिलेल्या शेतकऱ्यांचं काय याबाबत शासनाचं धोरण काय हे स्पष्ट सांग तेवढंच सांगा फक्त सत्तावीस टक्के मी आपल्याला कागद देऊ शकतो सगळ्या विभागाची आकडेवारी कोकण को विभाग फक्त चार टक्के ना आहे नागपूर विभाग सव्वीस टक्के नाशिक विभाग एकोणपन्नास टक्के पुणे विभाग तेरा टक्के आज सगळी फक्त सत्तावीस टक्के पीक पाणी झाली राहिलेल्या शेतकऱ्यांच्या बाबतीत शासनाचं धोरण काय म्हणजे शेतकरी दो का शेत स्तरावर झाले परत स्तरावर झाले मग राहिलेल्या शेतकऱ्यांचं काय अच्छा मोदय ई पीक पाणी नोंदणी केलेल्या म्हणून कुठल्या शेतकऱ्यांना लाभ मिळाला नाही असं नाही आहे असं असं आपण ईपी पाणी नोंदणीच आपण कुठलेही कंपल्शन केलेलं नाही ई पी पाणी नोंदणीच आपण कुठेही कंपल्शन केलेलं नाही त्यामुळे माझा पॉइंट ऑफ ऑर्डर एवढाच आहे सन्मान्य सदस्यांनी अतिशय स्पेसिफिक प्रश्न विचारलाय त्यांनी काय विचारलं की तुमच्याकडे नोंदणी झाली जी सिस्टीम आहे त्या मध्ये जी काही कमतरता राहिली किंवा तुमचे सर्व्हर वगैरे डाऊन राहील झाले आणि त्याच्यामुळे नोंदणी झाली नाही त्यांना त्याचा लाभ कसा मिळणार तुम्ही दर महिन्याला कशी नोंदणी वाढते हे सांगताय ज्यांना नोंदणी झाली त्यांचा लाभ मिळाला म्हणून सांगताय त्याच्यावर त्यांना काही म्हणायचंच नाहीये तो लाभ मिळाला हे मान्यच आहे परंतु ज्यांची नोंदणीच आपल्या सिस्टीम मुळे राहून गेली त्यांना त्यांची पुन्हा तुम्ही त्या ठिकाणी नोंदणी कोणत्या मार्गाने करून घेणार आणि त्यांना शासनाच्या या योजनेचा लाभ कसा देणार हा स्पेसिफिक प्रश्न आहे बाकी काही नाही एक मिनिट मुख्यमंत्री मोदी उत्तर दिले <laughs> मो मान्य अध्यक्ष मोदय मान्य राज्यमंत्र्यांनी अतिशय स्पष्ट उत्तर दिलं आहे ई पीक पाहणी आपण कंपल्सरी करतो पण प्रत्येक वेळी आतापर्यंतचा इतिहास बघा ज्या ज्या वेळी मदत द्यायची आहे <laughs> आणि मग मागणी येते की पी ई पीक पाहणी ई पीक पाहणी पूर्ण झाली नाही आपण तिहट शिथिल करतो आणि पूर्ण मदत त्या ठिकाणी आपण देतो मात्र आपला प्रयत्न असा आहे की ई पीक पाहणी ही एन्फोर्स झालीच पाहिजे याचं कारण काय आहे तर आपण सातत्याने आपल्या इन्शुरन्समध्ये बघतोय की इन्शुरन्स एका पिकाचा आणि प्रत्यक्षात दुसरं पीक आणि मग हे सगळं सेटल करता करता अडचणी येतात आपल्याला बीड सारखी एक घटना लक्षात आली की ज्या ठिकाणी सरकारी जमिनी आहे कोणी शेतकरी नाही आणि त्या ठिकाणी त्यांनी इन्शुरन्स काढून टाकला आणि नंतर मग ते क्लेम करणार की आमचं त्या ठिकाणी पीक आलं नाही ते नष्ट झालं आणि म्हणून ई पीक पाहणी हा तेवढ्याकरता आपण कंपल्शन केलेला आहे कारण कंपल्शन केलं तर हळूहळू ती वाढेल आता आमचे दोन प्रयत्न याच्यामध्ये आहेत एक कारण असं लक्षात येत आहे की सरकारी स्तरावरही कलाठी असतील किंवा तत्सम सगळे अधिकारी असतील खरं म्हणजे एवढी मोठी यंत्रणा आपल्याकडे कृषी आणि महसूलची आहे की आपण शंभर टक्के पीक पाहणी करू शकतो पण त्याच्यामध्ये कुठेतरी एक कचराही म्हणू शकतो आपण किंवा जाणीवपूर्वक म्हणू शकतो त्याप्रमाणे ही ई पीक पाहणी पूर्ण त्या ठिकाणी करण्यात येत नाहीत कारण सांगितलं जातात आज थोडा बहुत डोंगरी भाग सोडला तर महाराष्ट्रात असा भागच नाही की ज्या ठिकाणी नेटवर्क येत नाही फार कमी भाग आहे म्हणजे तो पाच किंवा साठ टक्के भाग असेल त्र्याण्णव टक्के महाराष्ट्रातल्या भागात नीट नेटवर्क आहे आणि अनेक वेळा तर आपण ऑफलाईन करून ते नंतर ऑनलाईन करण्याकरता देखील परवानगी त्याच्यामध्ये दिलेली आहे म्हणून ई पीक पाणी नीट एनफोर्स करण्याचा प्रयत्न राज्य सरकारच्याकडनं करण्यात येईल सगळे जे अधिकारी आहेत मागच्याही काळात आम्ही सांगितलं होतं परंतु अजूनही त्याच्यात कमतरता येते त्यामुळे विविध विभागाचे लोक पूल करून आपल्याला ती कशी करता येईल आणि अल्टरनेटिवली शेतकरी देखील स्वतः ते कसं करू शकेल आहेच आपण अलाव करतो पण अजून त्याचं ट्रेनिंग नाही आहे हा देखील आमचा एक प्रयत्न असेल आणि त्याचसोबत आपण पॅरलली आता एम आर सॅक्सच्या सोबत एक प्रकल्प हातामध्ये घेतलाय ज्याच्यामध्ये जशी आपण ई पीक पाहणी करतो तशी सॅटेलाईट इमेजरी ही देखील पूर्ण जनरेट करायची तो एक आपला प्रयत्न आहे दुसरं ई पीक पाहणी आपल्याला द्रोणच्या माध्यमातून करता येईल का अशा प्रकारचं एक पायलट आपण मध्यंतरीच्या काळात करून बघितलेलं आहे अशा काही गोष्टी करून याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की शासन दरवर्षी सात हजार दहा हजार बारा हजार सोळा हजारापर्यंत वेगवेगळ्या प्रकारची मदत करते ही मदत योग्य लोकांना झाली पाहिजे ती पात्र लोकांना झाली पाहिजे याकरता खरं म्हणजे हा सगळा खटाटोप आहे आणि म्हणून निश्चितपणे आपण जे काही या ठिकाणी शंका व्यक्त केलेली आहे ही शक्यता आहे की सगळे लोक त्याच्यामध्ये आलेले नसतील पण जे आले नसतील त्यांनाही मदत करणं हा शासन त्या संदर्भात प्रयत्न करेल एक सन्माननीय अध्यक्ष महोदय सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अत्यंत विस्तारानं आणि सरकार याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी किती जास्ती असता येईल या उद्देशानं खूप विस्तारानं सांगितलं तरी देखील आपण एक बीडचं उदाहरण सांगितलं की सरकारी जागेवर मुख्यमंत्री मोदय हे आपण शेतकऱ्यांना किंवा जे लाभार्थी फक्त मी शेतकऱ्यांचं म्हणत नाही आता यांचा ते यांचं आपण लाडके बहीण योजनेचं बघितलं परंतु हे सगळं करत असताना हे सगळं आपण तपासूनच त्याची नोंदणी करायची ही अधिकाऱ्यांच्यावर जबाब असते कृषी विभागाची असते महसूल विभागाची असते निदर्शनात असे येतंय की याच्यामध्ये थोडेसे हे अधिकारी सुद्धा आहेत इन्व्हॉल्व असतात म्हणूनच हे सगळं घडतंय आणि म्हणून अशा प्रकारच्या ज्या वेळेला चुका होतात आपण लाभार्थ्यावर ऍक्शन करतो पण त्यामध्ये आपण त्या, त्या अधिकारांना जबाबदार धरत नाही जी यंत्रणा राबवणारी आहे आता सरकारी धोरण इतकं उत्कृष्टरित्या तुम्ही सांगितलं असं जर राबवण्याचे अधिकार कोणाला आहेत हे राबवण्याचे अधिकार सरकारी यंत्रणेला आहेत हे आपल्याला नाहीये आणि म्हणून ना अशा चुका ज्या ठिकाणी होतात त्या ठिकाणी सरकारी यंत्रणेला जोपर्यंत आपण कठोरपणे जबाबदारी घेत नाही केवळ ह्याच विभागातलं नव्हे तोपर्यंत खऱ्या अर्थानं सरकारनं राबवलेल्या चांगल्या योजनेचं जनतेला फायदा होईल असं वाटत नाही आणि सरकार कुठलंही असू दे सातत्याने ते बदनाम होत राहतं टीकेचं धनी होत राहतं आणि म्हणून याच्यामध्ये सरकारी यंत्रणेला जबाबदार धरण्याचे आपण प्रयोजन कराल का निश्चितपणे अध्यक्ष महोदय हे खरंच आहे की काही ठिकाणी आपल्या यंत्रणा देखील या संदर्भात दोषी आहेत आता इतक्या मोठ्या प्रमाणात समजा लोक इन्शुरन्स काढतायत दुसऱ्याच्या जमिनीवर तिसरा इन्शुरन्स काढतोय एकच माणूस तीन तीन ठिकाणी काढतोय तर यात काही ठिकाणी तर संगणमत असेलच बिना संगणमताच होऊ शकत नाही हे खरं आहे की आता या इन्शुरन्सच्या संदर्भात आपले जे सीएफसी सेंटर्स आहेत त्यांनी काही घोटाळे केलेले आहेत त्यामुळे या संपूर्ण यंत्रणेत जे जे दोषी निघतील त्या सर्वांवर कारवाई ही केलीच जाईल एक पिपाणी झाली पाहिजे हे बरोबर आहे आपण सहाय्यक स्तरावर म्हणजे जमावबंदी आयुक्त आयुक्तांनी सांगितलं की आपल्या ग्रामस्तरावरले जे अधिकारी आहेत तलाटे असतील किंवा कृषी सहाय्यक असतील यांचीही जबाबदारी पाहिजे परंतु जमावबंदी आयुक्तांचं पत्र असं आहे साहेब त्यातली कोतवाल ग्राम रोजगार से सेवक हो, आशा सेविका ही एक पीक पाणी करू शकत नाहीत म्हणजे आपले जे परमनंट कर्मचारी आहेत किंवा ज्यांची जबाबदारी आहे त्यांच्यावरही जबाबदारी दिली पाहिजे एखादा शेतकरी जर तालाट्याकडे गेला तर मग माझी जबाबदारीच नाही तो जी आर दाखवतो मी आरडीसी न विचारते मला जी आर दाखवलं जमाबंदी आयुक्तांचं पत्र दाखवलं अशा सेविकांचं काम आहे का ग्रामदुर्ग सेवकांचं हो काम आहे का जे आपले जबाबदार अधिकारी आहेत त्यांनी शंभर टक्के कृषी सहायिका असतील किंवा तलाठी असतील त्यांनी त्या शेतकऱ्यांच्या प्लॉटवर जाऊन शंभर टक्के पीक पाणी करून घेणं ही जबाबदारी आहे आणि अशा पद्धतीने स्पष्ट आदेश शासन काढणार का याच्यामध्ये काही प्रॅक्टिकल विचार आपण केला पाहिजे उदाहरण दाखल जेव्हा आपण ऑफलाईन आहोत त्यावेळी नियम काय आहे तर त्यांनी दरवर्षी सात बारावर नोंद केली पाहिजे पीक काय आहे कुठेतरी चेक करून नोंद होते का फार कमी होते चेक केलंच जात नाही त्यामुळे सरसकट नोंदी होतात आता टेक्नॉलॉजीमुळे हा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झाला की पहिल्याच्या ज्या सवयी होत्या की घरी बसून लिहून टाकायचं सातबारावर हो, आता ते करता येत नाही ई पीक पाहणीमुळे तुम्हाला त्याची जिओ टॅगिंग होतं त्याची नोंद होते त्याचं चित्र जे काही सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये होतात आणि म्हणून जसा हा प्रश्न आहे तसा हाही प्रश्न आहे की तलाठी आपल्याकडे किती आहेत त्यांच्यावर कामाचा बोजा किती आहे ते मग नुसत्या तलावशावर हे करणं हे शक्य नाही आहे ते म्हणून आपण आशा सेविका वगैरे म्हणालात मला ते मान्य आहे पण महसुली यंत्रणा आणि जी काही कृषी विभागाची यंत्रणा आहे पदुम विभागाची यंत्रणा आहे अशा सगळ्या यंत्रणा पूल करून त्यांच्या माध्यमातून हे कसं करता येईल याचा विचार मात्र आपण निश्चितपणे करू जेणेकरून प्रामाणिकपणे तिथे जाऊन तशा प्रकारची नोंदणी झाली पाहिजे आणि विभागाला तर आम्ही असे निर्देश देऊच यावर्षी कि ती झाली पाहिजे म्हणजे आपण ऍटलिस्ट नव्वद टक्क्यापर्यंत जरी अॅक्युरसी मध्ये पोहोचलो ना तरी आपण वर्षाला मुख्यमंत्र्यांनी उत्तरात सांगितलं की काही यंत्रणा पूल करायचे अतिशय चांगला विचार आहे मला आजपर्यंत समजलं नाही मुख्यमंत्री महोदय की जिल्हा परिषद कृषी विभाग करते काय स्टेट कृषी विभागाकडे तर भरपूर काम आहेत आणि म्हणून माझी या प्रश्नाच्या अनुषंगानं एक मागणी आहे, आहे। की शक्य असेल तर हा जिल्हा परिषद कृषी विभाग आणि आपला कृषी विभाग याचं डुप्लिकेशन ऑफ वर्ड टाळत असेल तर हा कृषी विभाग आपल्यासोबत मर्ज करा माणसे भेटतील रणधीर भाऊ तसे शेतीतले तज्ञ आहेत आणि या विषयात त्यांना निश्चितपणे समजतं आपण जे पॉइंट आउट आहे हे खरंच डुप्लिकेशन आहे तथापि आपल्याला कल्पना आहे की त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनंतर आपल्याला काही विषय हे संविधानाने जिल्हा परिषदेला देणं कंपल्सरी केलं के आहे किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेला देणं कंपल्सरी आहे आणि त्यातला हा विषय आहे पण मला असं वाटतं की या संदर्भात म्हणजे मी आपल्याला देखील विनंती करेन की आपला याच्यात चांगला स्टडी आहे आपण याच्यामध्ये थोडासा अभ्यास करून जर हे डुप्लिकेशन टाळण्याच्या दृष्टीनं आणि रिसोर्सेस पूल करण्याच्या दृष्टीनं काही आपल्याला त्याच्यात धोरण आणता येईल काही त्यांचे कामं जे आहेत कामांमध्ये काही वाटप नीट करता येईल का किंवा डुप्लिकेशन कसं टाळता येईल असा प्रयत्न जो आहे तो प्रयत्न निश्चितपणे आपण पुढच्या करू अध्यक्ष महोदय मुळात हा प्रश्न हमी भाव केंद्रावर शेतकरी जे वंचित राहिले ए पीक पाहणी नसल्यामुळे त्यांच्यावर आहे माझ्या रिसोड तालुक्यातलं कुयाळी बिसडे गाव मुख्यमंत्री महोदय अख्खं गाव वंचित म्हणजे सोयाबीनची जेव्हा खरेदी झाली त्या गावातल्या एकही कास्तकाराची सोयाबीन केंद्रावर नोंदणी होऊ शकली नाही फक्त अख्ख्या गावाची ई पीक पाहणी नसल्यामुळे एक, एक विनंती किंवा प्रश्न पॉइंटेड प्रश्न माझा हा आपल्याला आहे की तुरीची नोंदणी सुद्धा चालू आहे आजही ते गाव वंचित आहे तर टेक्निकल प्रॉब्लेम काही शेतकरी वंचित राहू शकतात हे मानू शकतो पण अख्खा गाव का राहिलं याचा सुद्धा शोध घेतला गेला पाहिजे आणि का त्यांना न्याय कसा मिळेल या दृष्टीने कसा प्रयत्न करता येईल या दृष्टीने मंत्री महोदय हा प्रश्न मला तुम्हाला नाही संपूर्ण गाव वंचित राहिलं असेल तर त्याच्यामध्ये कोणाची आहे बघितलं जाईल आणि त्यांना केलं चला पुढे जाऊया ई हो पीक पाहणी हे अत्यंत आवश्यकच आहे आणि टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण जास्तीत जास्त स्पेसिफिक कसं आपल्याला होता येईल आणि अॅक्युरेट कसं होता येईल हे पाहिलंच पाहिजे आणि पुढेही गेलं पाहिजे पण बऱ्याच वेळी असं होते की ज्यावेळी ही ई पीक पाहणी किंवा हा सगळा सुरू असतो त्यावेळी हे जे ॲप आहे ज्या सर्व्हरवर आहे त्या सगळ्या ह्याच्यात एवढं ये लोड येऊन जाते की ते फास्ट होत नाही स्पीडनं होत नाही आणि त्याच्यामुळेही बऱ्याच वेळी अशा गोष्टी घडतात आणि ई पीक पाहणीसोबतच ज्यावेळी मदतीचे विषय येते अतिवृष्टी किंवा ह्या गोष्टी होतात त्यावेळीसुद्धा जे सर्वे होतात किंवा आपल्याला ते ऑनलाईन करायचे असतात त्यावेळी अनेक क्षेत्र असं असते की तिथं स्वतः जा, जा जाताच येत नाही पोहोचताच येत नाही आणि त्यामुळे ज्या बहात्तर तासात त्याच्या काही अडचणी असतात त्यासुद्धा यामध्ये अडचणी येतात म्हणून माझी विनंती अशी आहे की यासोबत Uh, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी यांनी जसं सांगितलं की सॅटेलाईटच्याद्वारे सुद्धा आपण या सगळ्या गोष्टी करू तर भविष्यात आता आपले सगळे ड्रोनद्वारे सर्वे सुरू आहेत आपल्याला भविष्यात आता शेतीच्या संदर्भातही आपण सगळं करणार आहोत की शेतीचे सर्वे नंबर वगैरे एकत्रित करून सॅटेलाईटद्वारे मॅपिंग करणार आहोत तर माझी अशी विनंती आहे की त्याच्यातही जरा ॲडव्हान्स पुढे जाऊन आपण या नोंदी त्याद्वारे तर कशा करता येतील कसं काय त्यामध्ये करता येईल आणि विशेष म्हणजे जेव्हा संकट येते शेतकऱ्यांवर अतिवृष्टी होते वादळं येतात त्यावेळी त्या नुकसानीचं मॅपिंग जर दर सॅटेलाइटद्वारे झालं तरी बहात्तर तासाची अट रद्द करून त्या विम्याचंही आपण हे करू शकू शासकीय मदत सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने दे देता येऊ शकते आपण टेक्नॉलॉजीमध्ये एवढ्या पुढे जात असताना या गोष्टी जेव्हा सहज शक्य आहे तेव्हा त्या प्रत्येक शेतकऱ्यांनी ते वैयक्तिक करावं हा आग्रह आपण केलाच पाहिजे प्रत्येकजण जण करूनही राहिलाय आणि मोठ्या प्रमाणात शेतकरी अवेअरही होऊन राहिले आणि करूनही राहिल्या परंतु आपल्याकडूनही त्यामध्ये अधिक जर सोपं झालं आणि हे जे ॲप आहे ज्या सर्व्हरवर हे काम करतं त्याचं बल्कीनेस थोडा कमी करून त्यामध्ये ते स्पीड चाललं पाहिजे या दृष्टीने आपल्याला काय करता येईल ते आपण पाहायला पाहिजे अशी माझी नम्र विनंती आणि सूचना आहे सदस्यांचं म्हणणं आहे की ऍप जे आहे ते बेसिकली सर्व्हर डाऊन होतं किंवा नेटवर्क इश्यूमुळे त्याच्यावरती अपलोड होत नाही ज्या ज्या ठिकाणी नेटवर्कचे इश्यू येतात त्या ठिकाणी आपण तलाटांना आपण मुभा आपण दिलेली आहे की फोटो त्यांनी जागेवर जाऊन काढायचा आणि त्यांनी दुसरं जाऊन त्यांनी त्याची नोंदणी करून घ्यायची त्यामुळे असे प्रश्न उद्भवणार नाही तर तथापि मुख्यमंत्री यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला सॅटेलाइटद्वारे किंवा ड्रोनद्वारे करून आपल्याला इपीक पाणी करता येईल आपण चाचवटी आपण करतोय जगात ते भविष्यात करता येणार नक्कीच आपण त्याच्या अनुभव आपण लवकरात लवकर करू अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आपल्या या इकपीक पाणी योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे आपला विज्ञानाचा असणारा जो नवीन टप्पा आहे तो टप्पा आपण गाठायचा प्रयत्न करतोय पण माझी आपल्याला विनंती आहे की आमच्या भागामध्ये डोंगरी जो भाग आहे त्या डोंगरी भागामध्ये अनेक गावं असे आहेत जसं सावंतवाडी गाव घ्या किंवा आमच्या इकडं सोनोडे गाव घ्या खुंदापूर गाव घ्या की जिथं अजूनही मोबाईल नेटवर्क नाही आहे अशा ठिकाणी आता सोयाबीनची खरेदी झाली भाताची खरेदी होती त्यामध्ये आपल्या ह्या एक पी, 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 पीक पीक पाणी योजनेचा तसा बघितला तर आपण अंतर्भाव करू शकत नाही तर आपण काय अपवाद करणार का अशा काही आपल्या अशा अपवादात्मक अशा डोंगरी भागातल्या असणाऱ्या गावांसाठी हा माझा मूळ प्रश्न आहे दुसरं आता अडसट साहेबांनी बोलले त्या पद्धतीनं आपल्याकडं स्टाफचं मोबिलायझेशन कमी असल्यामुळं आपल्याला ही एक मोहीम म्हणून आपल्याला करणं अवघड होत असेल तर ज्याला आपण गुगलच्या मार्फत त्या संदर्भातलं मॅपिंग म्हणतो तसं जर मॅपिंग केलं तर आपल्या शेतकऱ्यांना दुर्दैवानं काय झालं त्यांच्याकडे ह्या स्मार्टफोनचा सा जो सॅव्हिनेस आहे तो सॅव्हिनेस नाही आहे त्यामुळे आपल्याकडे तळाटी असेल पदुमा असेल कृषी असेल याची एक संयुक्त मोहीम काढून प्रत्येक शेतकऱ्याच्याकडे जाऊन जा संदर्भातली नोंदणी करणं हा एक पर्याय आणि दुसरं म्हणजे गुगल मॅपिंग आणि ज्या ज्या ठिकाणी डोंगरी आणि दुर्गम भाग आहेत त्या त्या ठिकाणी अपवादात्मक परिस्थितीमध्ये ऑफलाईन करता येईल का अध्यक्ष आपण ऑलरेडी आपण ऑफलाईन करत आहोतच परंतु ठराविक जर का आपले अशी कुठली गावं असेल ज्या ठिकाणी आपल्या अडचणीला सामोरं जावं लागतंय तशा त्याशी नावं आपण माझ्याकडे द्या आपण नक्कीच आपण परिस्थितीमध्ये जिथे नेटवर्क नाही अशा ठिकाणी तळा मार्फत नोंदणी करून घेऊन आपण योजनेचा लाभ आपण देऊ प्रश्न महोदय माझ्या मतदारसंघामध्ये ज्युती तालुका आहे जो अत्यंत शेवटचा तालुका आहे आणि त्या तालुका मध्ये डोंगराळ आणि दुर्गम तालुका आहे त्या ठिकाणी मोबाईलचं कव्हरेजच नाही आहे पूर्ण तालुक्यामध्ये तर माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की ज्युती तालुक्याला यामधून आम्हाला सूट दिली पाहिजे आणि ऑफलाईनची आम्हाला परवानगी दिली पाहिजे पूर्ण तालुक्यामध्ये कुठंच कव्हरेज नाही आहे अध्यक्ष मध्ये पूर्ण तालुक्यामध्ये नेटवर्क नसणं अशी परिस्थिती साधारण नसते ज्या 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 केंद्रांवरती आपल्याला अडचण येत आहे अशा केंद्रांची आपण मला नावं द्या किंवा त्याची आपण लेखी स्रोत मला आपण माहिती द्या नक्कीच मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जिथे नेटवर्क नाही अशा ठिकाणी तलाठ्यांच्या मार्फत नोंदणी करून घेऊन त्या त्या क्षेत्राना